पावसाळा सुरू झाला की साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. अस्वच्छ परिसर, दूषित पाणी हे साथीचे रोग बळावणारे घटक. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डेंगी, स्वाईन फ्लू, मलेरिया आणि गॅस्ट्रोच्या रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसते. साथीच्या रोगांचा प्रतिबंध कसा करायचा, रुग्णांनी कोणती काळजी घ्यायची, तसंच प्रशासनाकडून कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत याविषयी माहिती देण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या साथ रोग नियंत्रण कक्षाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय फुंदे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. नेहमीची येतो पावसाळा आणि पावसाळा जसा येतो तेव्हा साथीचे रोग सुद्धा वाढायला लागतात. नेमकं होतं काय, पावसाळ्यामध्ये साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव जास्त का होतो?
साधारणतः पाऊस सुरू झाल्यानंतर दरवर्षी पावसाळी आजार हे होतच असतात. तर महानगरपालिका स्तरावर ते आजार होऊ नयेत म्हणून एप्रिल मे महिन्यापासूनच आम्ही सुरुवात करतो. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही आरोग्य केंद्रापासून तर वैद्यकीय महाविद्यालयापर्यंतच्या सर्व मेडिकल पॅरामेडिकल स्टाफचं प्रशिक्षण आयोजित करतो. खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांनाही आम्ही पावसाळी आजाराबद्दल काय काळजी घ्यायची, कशा उपाययोजना करायच्या, कोणते कोणते औषधं वापरायचे याबद्दलही आम्ही प्रशिक्षण सुरू करत असतो. आणि महानगरपालिकेचा असा प्रयत्न असतो की ते आजार कमीत कमी कसे होतील आणि लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील.
हम्म पण पावसाळ्यामध्ये मला असं वाटतं की डासांची उत्पत्ती वाढते, दूषित पाणी सुद्धा त्याचा प्रादुर्भाव वाढतो, त्यामुळे नेमके आजार होतात कुठले?
पावसाळ्यामध्ये अगदी घराच्या जवळ वाटीभर पाणी जरी साचलं तरीही त्याच्यामध्ये मॉस मच्छर आपल्या अंडे टाकून त्यातून मच्छरांची पैदास होते. तर सर्वसामान्य नागरिकांनी अशी काळजी घ्यायला पाहिजे की आपल्या घराच्या आजूबाजूला कुठलेही ऑड आर्टिकल्स म्हणजे ज्याच्यामध्ये पाणी साचून डासांची पैदास होईल असे उदाहरणार्थ टायर्स, नारळाच्या करवंट्या, थर्माकोल, जुने शूज, हेल्मेट हे आजूबाजूला अजिबात असायला नकोत, जेणेकरून डासांची पैदास होईल आणि त्यातून हे सर्व डास अगदी स्वच्छ पाण्यातच पैदास होते आणि मग मलेरिया आणि डेंग्यू ह्या आजारांना सुरुवात होते.
खरं. पण अर्थात वैयक्तिक काळजी किती घ्यायची म्हटली तरी आपल्याला दिसतं की आपण जिथे राहतो आजूबाजूच्या वस्तीमध्ये डासांचा प्रादुर्भाव हा होतोच. वैयक्तिक काळजी कशा प्रकारची घेता येऊ शकते?
अगदी खरं. व्यक्तिगत काळजीमध्ये आपण सर्वांनी आपल्या स्वतःच्या घरामध्ये बाथरूम्सला, खिडक्यांना मच्छर प्रतिबंधक जाळ्या लावायला हव्यात. नंतर मच्छरदाणीचा वापर, सर्वसाधारणपणे लोक याचा कंटाळा करतात, पण हे अत्यंत गरजेचं आहे की पावसाळ्यामध्ये आणि इतरही काळामध्ये मच्छरदाणीचा वापर हे करणं करायलाच हवा. परत त्याच्यानंतर आपण मॉस्किटो प्रतिबंधक क्रीम्स ह्याही वापरायला हव्यात. पूर्ण अंग झाकून राहील असे कपडे वापरायला हवेत. मॉस्किटो आपल्या घरामधले मच्छर नष्ट करण्यासाठी त्या बॅट्स वापरायला हव्यात. या सर्व व्यक्तिगत काळजी घेतल्यानंतर आपण डासांचा आजारांचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी कमी करू शकतो.
खरंय. मला असं वाटतं की अगदी घराबाहेर पडताना पादत्राणांची निवड कशी करावी याचाही विचार करायला हवा.
अगदी खरं, अगदी खरं. आपण ट्रेनमध्ये जाताना इकडे तिकडे आपल्याला तिथेही मच्छर चावू शकतात. मी तर असं म्हणेल प्रत्येक नागरिकाने zero mosquito bite target set करायला हवं. आपण अत्यंत सतर्क असायला हवं.
म्हणजे एकही मच्छर चाव चावणार नाही याची काळजी घेणं हे आपल्या हातात आहे. ती जर काळजी घेतली तर आपण नव्याण्णव टक्के प्रोटेक्शन करू शकतो. महानगरपालिका, राज्य शासन त्यांच्या स्तरावर तर प्रयत्नरत असतंच, पण त्याला सर्व नागरिकांनीही उत्तम प्रकारे प्रतिसाद देणं हेही तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून आपण ह्या आजारांना अगदी आरामात कंट्रोल करू शकतो.
डासांमुळे पसरणारे जे साथीचे आजार आहेत ते नेमके कुठले आहेत आणि त्याचं स्वरूप कशा प्रकारचे?
डासांमुळे होणारे आजार मलेरिया, डेंगी प्लस चिकनगुनिया हे आजार ॲनॉफिलिस आणि एडिस डासांमुळे होतात. हे आजारांची जर प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या तर आपण डेफिनेटली कंट्रोल करू शकतो. प्लस जर थोडाही ताप आला तर तो अंगावर काढता कामा नये, स्वतः सेल्फ मेडिकेशन घेऊ नये, मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन पेनकिलर्स औषधं घेऊ नयेत, महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये जावं, रक्ताची तपासणी करावी आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तात्काळ ट्रीटमेंट सुरू करणं हेही अत्यंत गरजेचं आहे.
मला वाटतं डेंगीसारख्या आजाराचे जे दुष्परिणाम आहेत ते खरोखर घातक आहेत आणि काही वेळेस त्याच्यामध्ये जीव सुद्धा जातो.
येस, डेंगी हा आजार त्याला स्पेसिफिक ट्रीटमेंट कुठलीही नाही, आपण फक्त लक्षणांनुसार ट्रीटमेंट देऊ शकतो. त्यामुळे prevention is better than cure, म्हणजे आजार होऊ नये म्हणून काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्येही डेंग्यूच्या आजारामध्ये ऐंशी टक्के रुग्णांमध्ये त्या आळ्या मच्छर मच्छरांची पैदास घरात आणि घराच्या आजूबाजूलाच होते.
हम्म.
म्हणजे आपण ऐंशी टक्के आपण जर काळजी घेतली तर ते टाळू शकतो.
हम्म.
तर घराच्या आजूबाजूला कुठेही ऑड आर्टिकल्स असणार नाहीत, कुठेही डासांची पैदास होणार नाही, हे जर बघितलं तर आपण ऐंशी पंच्याऐंशी टक्के आपण स्वतःच कव्हर करू शकतो. उरलेले वीस टक्के महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, त्याही काळजी घेतातच.
हे झालं डासांबद्दल. दूषित पाण्याचा सुद्धा प्रादुर्भाव पावसाळ्यामध्ये वाढतो.
अगदी
काविळीसारखे जे आजार होतात दूषित पाण्यामुळे ते होऊ नयेत म्हणून नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे?
अगदी खरं. दूषित पाण्यामुळे कावीळ, टायफॉईड, गॅस्ट्रो आणि कॉलरा हे चार आजार होतात. त्यासाठी बाहेरचे उघड्यावरचे अन्नपदार्थ, बाहेरचं दूषित पाणी हे पिणं आणि प्लस बर्फापासून जेही पदार्थ तयार केलेले असतात हे खाणं टाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जर आपण करू शकलो तर ऐंशी टक्के तिथेही आपण कंट्रोल स्वतः करू शकतो. ह्या पद हे मी असं म्हणेल, हे जर आजार झाले फक्त फक्त आणि फक्त तुमचा दोष आहे. हे चांगलं पाणी पिणं, घरातलं पाणी आपण बाहेर जातानाही आपली एक एक लिटरची बॉटल कॅरी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पावसाळ्यामध्ये पाणी आपल्या पाईपलाईन्स जुन्या असतात, लिकेज झालेलं असतं, निगेटिव्ह प्रेशरमध्ये ते बाहेरचं पाणी त्या पाईपलाईन्समध्ये जातं. तर मी झोपडपट्टी सदृश राह परिसरात राहणाऱ्या लोकांना एक कळकळीचं आव्हान करेल की सुरुवातीला जे पाणी येतं ते पहिले पाच मिनिटं पाणी डिस्कार्ड करा, वाया जाऊ देत, कारण ते निगेटिव्ह प्रेशरमध्ये पाईपमध्ये जमा झालेलं पाणी असतं आणि त्याच्यामध्ये ई कोलाय नावाचे बॅक्टेरिया असतात, सिवरेजमधलं पाणी त्यात मिक्स झालेलं असतं. पहिले दहा मिनिटाचं पाणी सोडून दिलं तर नंतर पॉझिटिव्ह प्रेशरमध्ये येणारा प्रवाह हा अगदी चांगल्या पाण्याचा असतो. महानगरपालिका अतिशय चांगलं पाणी सप्लाय करत असते. ते जर पाणी पिलं तर अजिबात पा पाण्यापासून होणारे आजारही नागरिकांना होणार नाहीत.
खरं, तुम्ही म्हणता तसं की आजार झाले तर त्याची मुख्यत्वे जबाबदारी खरं म्हणजे नागरिकांचीच आहे, पण एवढं करूनही जर आजार झाला तर महापालिकेची तयारी नेमकी कशा प्रकारची आता आहे?
हो, महानगरपालिकेने ज्याला आपण लॉजिस्टिक्स म्हणूयात, औषधं, वेगवेगळ्या तपासण्या करण्याची साधनसामुग्री ही अगदी मेच्या एंडलाच पूर्ण तयारी केलेली असते. कुठल्याही आजाराला कुठल्या टेस्ट करायच्या हेही डॉक्टरांना सगळं, अगदी खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांनाही आम्ही सगळं सांगितलेलं असतं. त्यानुसार जर काही त्रास झाला, लघवीला पिवळी पिवळा रंग आहे, मळमळ होते, उलट्या होतात, तर जवळच्या महानगरपालिकेच्या दवाखान्यात किंवा रुग्णालयात जाऊन डॉक्टरांना दाखवणे आणि लक्षणानुसार टेस्ट करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याही आजारावर आपण यशस्वीपणे मुकाबला करू शकतो.
पण स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव देशाच्या अनेक भागात आपल्याला अधूनमधून होताना दिसतच असतो, त्या संदर्भात आपल्याकडे काय उपाययोजना आपण करतो?
अगदी खरं आहे. दरवर्षी साधारणतः मार्च एप्रिलमध्ये स्वाईन फ्लूच्या रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होत असते आणि यावर्षी तर मुंबई महानगरपालिकेत आणि तसेच राज्यामध्येही अगदी मे आणि जूनमध्येही केसेस वाढलेले आहेत. आत्तापर्यंत राज्यभरात दोन हजारपेक्षा जास्त केसेस आणि मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातही चारशे साडेचारशे पेशंट आढळून आलेले आहेत. तर मी असं म्हणेल, स्वाईन फ्लू कंट्रोल करण्यासाठी साध्या साध्या गोष्टींचा करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला घसा दुखत असेल, ताप येत असेल तर लगेच जवळच्या दवाखान्यात जाऊन दाखवा. डॉक्टरांनी जी ट्रीटमेंट दिली त्यात चोवीस तासात जर काही फरक पडत नसेल तर परत जाऊन डॉक्टरांना भेटा, त्यांना दाखवा आणि स्वाईन फ्लूबद्दल तुम्ही स्वतः डॉक्टरांशी बोला. डॉक्टर तुम्हाला टेस्ट करायला सांगतील किंवा लगेच तुम्ही स्वाईन फ्लूची ट्रीटमेंट, ओसल्टामिव्हिर नावाची टॅबलेट आहे, आता सर्वत्र अवेलेबल केलेली आहे, महानगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये, सर्व रुग्णालयांमध्ये उपस्थित आहे. त्यामध्ये हाय रिस्क कॅटेगरी, प्रेग्नंट, गरोदर महिला, पासष्ट वर्षा वयावरील व्यक्ती, पाच वर्षाखालील मुले, ब्लड प्रेशर, डायबिटीस आणि ॲस्थमा असणारे असणारे पेशंट्स यांनी विशेष काळजी घ्यायला पाहिजे. त्यांनी थोडाही थ्रोट इन्फेक्शन झालं अगदी डॉक्टरांकडे जायचं. शंभर डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त ताप असेल तर लगेच अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओसल्टामिव्हिर टॅबलेट सुरू केली तर कॉम्प्लिकेशन्स खूप कमी प्रमाणात होतात, आपण डेथ खूप कमी करू शकतो.
खरं, साचलेल्या पाण्यामधून प्रवास करू नका असा सल्ला डॉक्टर कायम देत असतात, पण मुंबईमध्ये अनेकदा पाणी साचतं आणि नाईलाज असतो, मुंबईकरांना त्या पाण्यातून चालत जावं लागतं. लेप्टोसारख्या रोगांचा जर का प्रादुर्भाव टाळायचा असेल काय करायला हवं?
मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचतं ही वास्तविक वास्तवता आहे आणि पाण्यातून आपल्याला प्रवासही करावा लागतो. पण मी एक सांगू शकेल की अनवाणी पायांनी किंवा पायाला जखम असेल तर कृपा करून पावसाच्या पाण्यातून जाऊ नये आणि चुकून गेले आणि असं वाटलं की आता आपल्याला ताप येतोय तर आपण प्रोफायलॅक्टिकली डॉक्सिसायक्लिन नावाचं औषध डॉक्टरांच्या सल्ल्याने two hundred milligram once a day once a week असे सहा आठवडे आपण घेऊ शकतो आणि लेप्टोस्पायरोसिस नावा आजारापासूनही आपण स्वतःला वाचू शकतो.
खरं, जाता जाता अगदी थोडक्यात मुंबईकरांना काय सल्ला द्याल?
मी एकच सांगेल की मच्छर मच्छरपासून हो होणारे आजार आपण नव्वद टक्के टाळू शकतो. आपल्या हातात आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही पाणी साचू देऊ नका. फुल स्लीवचे कपडे वापरा, सगळं अंग झाकून राहील असे हे करा की आणि बाहेरचं पाणी, दूषित पाणी पिऊ नका, दूषित पदार्थ खाऊ नका आणि बर्फापासून बनवलेले कुठलेही पदार्थ खाऊ नका. कारण मागच्या वर्षी आम्ही बर्फाचा सर्वे केला होता, त्यात नव्वद टक्के बर्फ हे दूषित पाण्यापासून बनवलेले आहे असं महानगरपालिकेच्या निदर्शनात आलं होतं. त्यावेळेस आम्ही प्रिंट प्रिंट मीडियालाही सांगितलं होतं की असं असं आहे, यापासून तुम्ही काळजी घ्या.
खरं मला वाटतं ही एक एवढी साधारण जरी काळजी घेतली तरी अनेक आजारांवरती आपण चांगल्या पद्धतीने मात करू शकतो. आपण इथे आलात आणि आमच्याशी या महत्त्वाच्या विषयावरती उद्बोधक अशी माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.